नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझ्यासोबत आहे सुप्रिया आणि सुप्रिया आणि मी कुठे चाललो आहे, तर आम्ही दोघी चाललेलो आहोत गावी. तर इथून आम्ही आता घाटकोपर स्टेशनवरून ईस्टला चाललो आहे. मग ईस्टवरून आम्ही तिथून लोकमान्य टिळक टर्मिनस म्हणजे LTT या रेल्वे स्टेशनवरून आम्ही तिथून आमची ट्रेन आहे आणि मग तिथून आम्ही गावी मत्स्यगंधा ट्रेनने. तर असा आमचा प्रवास होणार आहे. तर आता चला प्रवासाला सुरुवात झाले. आणि ही बधीर हरवलेली मला भेटत नव्हती, आता माझा अर्धा तास वाया घालवलाय पागलनी. हा, आणि आता तोंड लपवते बघा. रिक्षा भेटली आम्हाला, आता आम्ही निघालो. हल्दीराम हो, हल्दीरामचं ब्रँड आहे, पण यांनी मस्त असं बघा एक घर आहे इथं, म्हणजे हॉटेलसारखं खोललेलं आहे, शॉप आहे, शॉप सॉरी सगळं तिथं.
एक ब्रँड आहे ना.
तर तिथं कसं पण ट्रेनचा आकार दिलेला आहे, मस्त वाटतंय ना. आणि फायनली आम्ही पोहोचलोय LTT म्हणजेच लोकमान्य टिळक टर्मिनस रेल्वे स्टेशन पाशी. अजून आमची गाडी आलेली नाहीये, इथे लागलेलीच असते, बघू आता. फायनली आम्हाला ट्रेन भेटली आणि जागासुद्धा भेटली. आम्ही असं आमने सामने बसलोय मस्तपैकी. आता आमची ट्रेन कधी चालू होईल ते होऊ द्या, पण आम्हाला जागा भेटली हे महत्त्वाचं आहे. आणि आम्ही खास करून लेडीज डब्यात येऊन बसलो. आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही खूप पळत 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 आलोय मस्त. तिथे जाऊन विचारलं तर ते लोक म्हणायला लागले की हे सगळे रिझर्वेशनवाले आहेत आणि एवढं उशीर थांबलोय, जवळजवळ 10-12 डबे आम्ही सोडत सोडत पळत पळत धावत आलो. म्हटलं जागा आता काय भेटत नाही एवढं लवकर येऊन सुद्धा. सो भेटली जागा. तर आता मी घरातून डब्बा घेऊन आलेली आहे. आम्ही काही जेवलो नाही, लवकर निघालो घरामधून ना. मग चपाती आणि भाजी घेऊन आले, तर ती आता खाऊन घेतो. आता हात धुवून येते. हात धुवायचे का नाही तुला? चपात्या घरूनच बांधून आणल्या, बरं झालं ना. भूक लागली ना तुला? हा, मी म्हटलं तू येशील काहीतरी खायला घेऊन मस्तपैकी मला.
मी लय गडबडीत आले.
जाऊ दे. हा ना, चाय प्यायचा टाइम आहे का जेवायचा टाइम आहे आता?
हाँ, तो
<laughs>
इनको भी ले लो, इनको भी ले लो. लोणचं आणि कारल्याची भाजी मस्तपैकी. तू खातेस ना ग
हा हा हा.
प्रिया? या सर्वांनी जेवायला. तर मस्तपैकी कारल्याची भाजी आणि लोणचं टेस्ट करते. आजची टेस्ट घरातली नाही, घरामध्ये नाही, आज ट्रेनमध्ये. मस्त झाली भाजी, अजिबात कडू नाहीये, खूप छान, मस्त. मिलेगा भैया?
मिलेगा.
अरे रुको तो. समोसे घेतले आणि आम्ही लेडीज डब्यामध्ये बसलोय. तो भैया बोलतोय की तर घाबरायला लागले, व्हिडिओ बनवायला लागले. आणि समोसा बघा, एवढूसा समोसा 10 रुपये, मस्त. अजून कोण आलं? पाणीवाले आले.
पानी पानी पानी. 20 का 20. 20 का दादा.
20 का पाणी, 10 का समोसा.
हाँ, पानी नहीं चाहिए जबरी.
चपाती खाल्ली आम्ही, पण आमचं पोट काय भरलं नाही. समोसेवाला आलेला, म्हणतात चला समोसा टेस्ट करूया, कधीतरी बाहेरचं पण खायला पाहिजे ना. आता ट्रेन चालू होईल. झाली, चालू झाली.
सीट वहाँ खाली है तो एक जगह बैठ जाना चाहिए ना.
मतलब पूरा में दे दो आदमी को, आपके दो आदमी को पूरा दे दे पूरा बोगी.
हाँ, पैसा आप इधर ले लो.
नहीं, पूरा बोगी दे दे.
हाँ, बोल बोगी नहीं.
तो आप आए, आपको बैठने का
त्यांची भांडणं चालू आहेत, सीट वरून भांडण.
आप आए ना तो आपको मिला, जो आएगा फिर बाद में उसको मिलेगा.
जो आएगा बाद में वो तो बैठेगा ना, जगह है जिसको नहीं मिलेगा
और मरने से पहले भूत बन जा रहा है, सब भूत बन.
तर यांची जागेवरून चाललेली आहेत भांडणं. प्रत्येकाला पाहिजे खिडकीजवळची सीट. आम्ही आपली मस्त निवडले, दोघे आमने सामने.
एडजस्ट करेगा सब.
सुप्रिया समजावते त्यांना ऍडजस्ट करा म्हणून. जाऊ दे, जाऊ दे, जाने दो. अभी आप मेरे सीट पे आ जाना, मैं उतरूंगी तभी.
सबने सबको खिड़की चाहिए.
नहीं, बराबर है, बराबर.
खिड़की आप ही.
विंडो सीट सबके लिए चाहिए, सब बोलते हैं इसमें.
अच्छी है ना, तो वो भी जिद करते.
बराबर है. चलो ठीक है, एडजस्ट करो खाली. हम लोग तो 2 घंटे के बाद उतर जाएंगे, फिर हमारे सीट पे आके बैठ जाओ आप. जरा बघू द्या एक मिनिट.
वो 19 साल का है.
ये कितने साल का है?
19 साल का.
19? अरे बाप रे.
क्या होता है, उसको लेकर जेल गए.
काय याला बघा ना, बिचारा हे आहे, अपंग आहे त्यांचा मुलगा, 19 वर्षाचा आहे. मी तर पहिल्यांदाच म्हणजे त्याला बघून सुद्धा असं वाटत नाही त्यांच्याकडे ना. इतना बड़ा सीट है ना, अभी इधर आके बैठाओ ना उनको. नहीं, उनको भी इधर लाके बैठाओ ना आप. उनको भी, वो बच्चे है ना आपके, इधर है एक ही साइड.
अभी गाड़ी गाड़ी चालू हो जाएगी ना तो सब हवा आ जाएगी.
हाँ,
हाँ, ऐसा है. और भाभी, इसको क्या हो, इसको बचपन से क्या हुआ इसको?
बचपन से ये अच्छा हुआ, इसको टाइफाइड हो गया, नमूनिया।
टाइफाइड, निमोनिया, हाँ.
और टाइफाइड होने के बाद वो चमके वाला बीमारी हो गया.
अच्छा.
वही बीमारी सही से निकला नहीं बदन से, पूरा बदन लूज कर दिया.
दो डॉक्टर किया नहीं आपने?
बहुत दिखाया जाके मुजफ्फरपुर, समस्तीपुर, हम लोग का इधर एरिया, इधर टाटा.
बहुत दिखाया. हा बोलत पण नाही ना.
नहीं खाए तो
चैन थोड़ा भी की बर्बादी कर दी, पक्का उतार के छोड़ दूंगा मैं. तू ले ले, जो लेना है तो ले ले, अगर जीत कर भी तो सब
बघ ना बिचारा सुप्रिया,
क्या ठोके दी?
19 वर्षाचा, कोण बोलणार पण नाही याला, आहे ना? अपंग आहे बिचारा, चालू शकत नाही, काय नाही. ट्रेन चालू झाली आणि घाटकोपर स्टेशन सुद्धा आलंय आम्हाला. पूर्ण बसलेत, जाम झाली सगळी आता ट्रेन. हे बघा, पॅक झाली, पॅक एकदम. पनवेल सोडला आता. आता गाडी फास्ट होईल. मग आता डायरेक्ट माणगाव. आणि या ताई भेटल्यात आम्हाला.
तर एकदम मस्त वाटते ट्रेन मध्ये. आणि ही ट्यूब टाकू नका, नाही तर नका नका, नाही तर सगळे काय बोलतील माहिती का, ही कुठं आली.
युट्यूबला तुम्ही पहा आता.
हा, बोलतील की या मस्त मजेशीर चाललेलं यांचा, त्यामुळे ही कुठनं अचानक आली असं नको व्हायला.
आणि त्यांच्या एक पार्टनर वरती झोपल्यात.
आणि ही माझी बेस्ट फ्रेंड आहे,
बेस्ट फ्रेंड आहेत. आणि आमची आता आम्ही सगळ्या बेस्ट फ्रेंड झालेलो आहोत मस्तपैकी.
ही पण माझी बेस्ट फ्रेंड आहे. हा,
आणि आमची चांगली मस्त गंमत रम्मत आम्ही चाललेली, मज्जा हसी मजा.
मज्जा. हा, आणि आम्ही कुठे चाललेलो आहोत माहिती का? चिपळूण.
आम्ही दोघी आम्ही माणगावच्या आहोत, या ताई पण आणि मी पण.
हा,
आणि या आहेत चिपळूणच्या. हा, चिपळूणच्या अशा. आणि लेडीज डब्बा असल्यामुळे टेन्शन नाहीये, सगळ्या लेडीजच आहेत.
अगं आई, काय यश पण आहे बघ, त्याला बोललोय मी थांब देतो, पण नाही घाबरले.
जेंट्स होत्या तर जेंट्सला आम्ही दरवाजाजवळ हाकलून दिलंय, पण म्हटलं जाऊ दे चला, आता गाडी चालू झाली म्हणून बिचाऱ्यांना दरवाजातच उभं केलंय. आणि आमच्या सगळ्यात मेन बॉस ह्या आहेत, सगळ्यांना लेडीज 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 करून सगळ्या जेंट्सला दिलं हाकलून. हा, ladies is ladies not allowed ladies.
A माणगावाला का काय?
नाही, कासू आला आता, कासू आला.
नाही नाही,
चला ताई, आम्ही निघतो आता, बाय.
समजा टाइम कळलाच नाही आलेला.
आ?
आपण कशी बोलत आलो ते समजून माहिती.
कसा वेळ गेला कळलं ना, कळलं नाही. हा, तुम्ही पण माणगावला?
झोप, तुला टाइम आहे अजून.
गाव कोणतं?
आहे ना इथं?
लोणशी. लोणशीचे आहेत मग आम्ही ओणे गावचे आहेत.
हा.
मग
मग बोलला का तू? मगाशी विचारलास मला बाहेर कुठला म्हणून.
माहेर मी ऐकलं गाव का, मी म्हणून गेली मी आम्ही तिकडचं, माझं सासर तिकडं आणि माहेर इथं. अच्छा, जवळ होतं.
पुणेगावचं बोललास ना माझा.
हा हा,
आता माझं लोणची आणि पुढं मी डुमकोलच्या कोंडावर, तिच्या पुढं मी.
अच्छा, ठीक आहे.
सासर माझा डुमकोल.
अच्छा, चला आम्ही उतरतो आता.
हा हा हा.
पायऱ्या नीट बघू दे, नाही तर जायची खाली.
पुढं आलोय आपण जाम.
हा, मग आता मागे जायचं. एकदम पुढे होतो आम्ही, है ना. चला, आपल्याला त्या ब्रिजवरून जायचंय. आता भरपूर गाडी तर रिकामीच झाली, रिकामी झाली पण तेवढीच हे पण झाली ना, भरली पण है ना. या ताई पण माणगावलाच उतरल्यात. सुप्रिया, मला इथली भेळ खूप आवडते. ही बघ, ही भेळ बी, या भेळला लय मिस करते. आणि ते बघ, तो भेळवाला तिथंच आहे. तुम्ही आलात कधी त्या दिवसच्या ट्रेननी सकाळच्या?
कोण, मी ना?
हां,
हो, येते मी. ऍक्च्युली हा प्रणव आहे म्हणून यायला लागतं कधी पण.
लागला नाही तर नाही. हा, ह्या ताईंचा मुलगा आहे ना, तो इंजिनिअरिंग करतोय मुंबईला, खारघरला है ना. त्यामुळे त्यांचा अपडाऊन आज दिवसभरात फक्त सकाळी गेल्यात आणि आता आल्यात. तर एक प्रवासामध्ये भेट झाली आणि माणसाचं कसं तोंडामध्ये साखर असली, गोडवा असला की काही सगळं व्यवस्थित होतं. तशा पद्धतीने आमची ओळख झाली आणि त्या ओळखीचं रूपांतर आमची <laughs> मैत्रीमध्ये झालं. आणि नंतर मग आता आम्ही चाललो आहे सोबतच. आता त्या जाणार आहेत कुठं? महाडला. तर माणगावला उतरून मग ते तिथून पुढे STने पुढचा प्रवास करणार असं. आणि आम्ही माणगावलाच. तर म्हटलं, ते म्हणाले की आपण सोबतच जाऊया डायरेक्ट, आहे ना. कशाला इकडून तिकडून वेगवेगळं जाण्यापेक्षा आपण एकच रिक्षा करू, म्हणजे आपले पैसे वाचतील.
पैसे वाचते.
शेअरिंग शेअरिंग करू ना आपण. ट्रेन चालू झाली. आता ही ट्रेन चालली पुढच्या प्रवासाला, मत्स्यगंधा. डायरेक्ट जाणार ही कर्नाटक.
आता आम्ही माणगाव स्टेशनमधून असं चालत चाललोय, तर रिक्षावाल्याने आम्हाला मागेच सोडलं रिक्षा स्टँडच्या पाशी, म्हणजे ST स्टँडपर्यंत सोडलं. आता इथून आम्ही पुढे जातोय. तर चला आता म्हटलं तर थोडंफार काहीतरी आपण आई म्हणली काहीतरी घेऊन ये येताना, म्हणजे काय मच्छी वगैरे काय भेटते का बघ, तर बघूया चला आता. तर आम्ही इथं आता आलोय या स्वीट शॉपमध्ये. तर इथं आता आईसाठी काहीतरी खायला घेऊन जातो आम्ही. तर मी वेगळं घेतलंय आणि सुप्रियानी वेगळं घेतलंय, है ना. सुप्रिया म्हणले मी आईला वेगळं घेते, तू तुझं वेगळं घे. म्हणलं ठीक आहे. आणि
बटरचे पैसे घेतले.
मासे आहेत पण समुद्री आहेत सगळे, नदीचे नाही आहेत, समुद्राचे मासे आहेत. बांगडा आहे, दुसरं काय खेकडी वगैरे काय नाही. हा सुप्रिया इथे हे मासे आहेत ग. हे कसे आहेत? हा ढोमा आहे ना?
चल बाजूने.
नको, ही करली.
हे काय आहे? ते काय आहे?
आणि खेकडी वगैरे नाही आहेत, मग ते कुठे मिळतील? इथे नसतात, असतात ना?
समोर बसतात पण ते आता आलेत ना आज.
आल्या नाहीत ना आज त्या?
नागपंचमी ना.
अच्छा, नागपंचमीमुळे नाही आल्यात. चला आम्ही चिकन घेतो, जाऊ द्या जाऊ द्या, चिकन घेऊया. सुप्रियानी शेंगदाणे आणि चणे एक नंबर आहेत आणि गरम गरम आहेत बघ, है ना?
हम्म.
गरम कसे काय ग? काय भट्टीत लावली तर?
हो, तिथं ना छोटीशी आग आहे.
तिथं पाहिलं मी, म्हटलं सुप्रिया सुप्रिया जा घेऊन या. लहानपणी आमचे बाबा आम्हाला तिथं आणलं ना तालुक्याला, की तिथं घेऊन यायचे. मग ती एक आठवण मागची जागी झाली. म्हटलं चला घेऊन या. आणि मस्त गरम गरम आहे, छान लागतं.
ब-
ट्रेनने आलात काय?
हा ना,
होय.
ट्रेन सॉरी आम्हाला रिक्षा मिळाले, टमटम विक्रम.
दाखवा, आम्ही गाडीत बसलो म्हणून चणे खातोय.
तुम्ही डायरेक्ट उड्या
कशी चढू?
कशी पण चढ. आम्ही आता उतरलो इथं आणि रिक्षा गेली आमची आणि आम्ही आलो फायनली घरापाशी. तो आमची मनी बसले इथं. अरे माझा पाय गेला म्हणून तू ओरडत असतेस ना फोनमध्ये. अरे वा अरे वा, डोळे चमकतायत तुझे. अरे वा.
आणि हे आमचं असं जुन्या पद्धतीचं घर आहे अजून. माझी आई एकटीच राहते इथं, बाकी कोण राहत नाही इथं.
बरे नाही.
बरं आहे, बरं आहे.
हां.
Thank you, आल्याबद्दल धन्यवाद. <laughs> वर्षाने आली, वर्षाने.
वर्षातून एकदा येते ना पण बस. आम्ही प्रवास केला तो सगळा तुमच्या समोरच आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा, बोल.